नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले चर्चा होती का छोटा मथुर कधी येणार, छोटा मथुर कधी येणार, किसना कधी येणार. सर्व प्रश्नांची उत्तरं या एका व्हिडिओमध्ये आणि याच्या पुढची आहे ना मुलाखत देखील येईल, बघूया आता. कारण का आज नंदी आहे ना दादांच्या दावणीला उतरले, बघू शकता दादा एकदम दिलदार मनाचं व्यक्तिमत्व. दादांची फुल बाईट देखील आपल्याकडे आहे अवेलेबल, नक्कीच बघा मित्रांनो. बघू शकता नक्कीच अखंड महाराष्ट्राचा ना लाडका आणि एक हजार एक दावणीचा आधारस्तंभ किसना एक हजार एक मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. तसंच आपले स त्याच्यासोबत आहे ना एक दादांची नवीन खरेदी होती आणि त्या खरेदीची चर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये होती आणि अख्ख्या महाराष्ट्राला अख्ख्या आपल्याला आवड होती का मुंबईमध्ये आपल्या बिंजोडमध्ये पलताना कधी दिसेल. तर आज फायनली तो दिवस आला आणि छोटा मथुर नक्कीच घाट देखील गाजवलेला आणि छोटा मथुर बघू शकता सेम टू सेम मथुरची सारखी कॉपी दिसते आणि तो मुंबईमध्ये दाखल झाले आणि मुंबईमधून आता कसं काही रिस्पॉन्स देताना बघूया आता. कारण का मित्रांनो आजच उतरले वाटतं दा, काल उतरले का आज उतरले? आज उतरले ना सकाळी, आज सकाळीच उतरले. बघूया ॲग्रेसिव्ह पण आहे का मथुर. या मित्रांनो, शांतच आहे. ये रे, या या ये मथुर या. मित्रांनो शांत आहे तसं बघायला गेलं तर, पण नक्कीच बघा एक आवड. आणि तसंच आहे ना किसना एक हजार एक नक्कीच आधारस्तंभ आहे. आणि किसना देखील बरेच दिवसातून आपल्याला बघायला भेटले. बघा मित्रांनो किसना एकदम शांत, किसनाचं वय देखील झाले, परंतु आज त्याने ना पूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचं नाव ठेवले आणि आता उगवता सितारा आपल्याला छोटा मथुर. न जसं बघितलं ना दिनेश दादांच्या दावणीला उतरले आणि दादांची मेहनत बघा, दादा स्वतः, कारण का ज्या नंदीला ना आणि जसं दादांनी राहुल दादांनी दिनेश दादांना जिम्मेदारी दिली ना त्या जिम्मेदारीला आपल्याला पार पडताना दिसतंय. स्वतः आपले सर्व काही नंदींची सेवा करतात आणि पूर्ण टीम देखील आहे इथे. कारण का हे बैलगाडा क्षेत्र आहे ना मित्रांनो, नातं जोपासणं एक संबंध आहे ना, आपुलकीचा संबंध जोपासणं खूप चांगलं मानलं जातं. आणि तसं दादा आता इथं कालोख होता नॉर्मली, एक बल तर तिथं लावले, पण आता दुसरा बल आता इथं लावताना दादा म्हणजे कम टेन्शन नाही राहणार एकदम, म्हणजे बैलांना पण उजेड पडेल. आणि दादांची टीम आहे इथं बरीचशी.
नक्कीच आहे ना अं, पूर्ण सेटअप केलेला आहे. आणि मथुर आता क्लिअर, कारण का मथुरचे बल्ब बी लावले, कालोख झालता आणि सगळी मंडळी इथं बसले. बघा ना मथुर मित्रांनो, छोटा मथुर दणदणीत असा मुंबईमध्ये स्वागत छोटा मथुरचा. आणि उद्या मथुर दिसणार अं, मैदानामध्ये. ये र, ये ये मथुर. मित्रांनो, छोटा मथुर नक्कीच अं, मोठ्या लक्षाच्या दावणीतला हा नंदी आहे आणि ज्या दावणीचा नंदी लवकर अं, कधी फेल जात नाही आणि प्रत्येक मैदानामध्ये ना अं, मैदानामध्ये गुलालामध्ये राहत होता मथुर. बघूया आता मुंबईमध्ये कशी कार्यकिर्दी आहे. आणि समोरच एक किसना एक हजार एक आधारस्तंभ. मित्रांनो, दादांचा बघू बघू शकता जोंट्या दादांचा वासरू आहे आणि नक्कीच दादांच्या दावणीला आहे. अं, खूप स- सुंदर असं स्पीड बी देखील आहे जोंट्याचा.